घरात असणारी बाई कशी असावी? ज्यांचे ज्यांचे लग्न बाकी आहेत त्यांनी ऐकलं तरी चालेल अजून, म्हणजे तुम्हाला शोधून आणता येईल. घरात असणारी बायको कशी असावी? आहो प्रेमळवाणी, हो आहो प्रेमळवाणी, राजाला राणी अन सावित्रीवाणी असावी.
सावित्रीवाणी असावी, सावित्रीवाणी असावी.
मी म्हटलं कशी नसावी आणि कशी असावी या दोन्ही गोष्टी बारकाईने ऐका बरं ताई. आहो प्रेमळवाणी राजाला राणी सावित्रीवाणी असावी.
सावित्रीवाणी असावी, सावित्रीवाणी असावी.
अन चहात चटणी,
साखर साखर.
त्या साखर म्हणताय, चहात चटणी असून चालेल का बाई? चहा गोड करायचा तर चटणी टाकून जमल का? मग काय टाकावं लागतं? साखर पाहिजे ना. म्हणून काय नसावं काय असावं ते ऐका. आहो चहात चटणी अन सवतीची आटणी, आहो चहात चटणी न सवतीची आटणी, नवऱ्यात वाटणी नसावी.
चहात चटणी सवतीची आटणी, नवऱ्याच्या वाटणी नसावी. राम राजी रजी रजी रामाची ती रजी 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 हे ती रजी रजी रजी.
आता ज्यांना नवीन लग्न करायचंय त्यांनी ऐका, घरात असणारी बायको कशी असावी? आहो शिकलेली बायको असावी. आमच्या दादाने लगेच असं केला.
मलाच पाहिजे अशी. त्यांनी असं केलं की मला पाहिजे अशी. मी पण दोन वर्षापूर्वी असंच म्हटलं होतं माझ्या मित्राला. मी काय म्हटलं होतं ते सांगतो तुम्हाला. माझा मित्र आला, तो म्हणला राम, म्हणलं बोल, तुला लग्न करायची इच्छा होत नाही का रे? म्हणलं इच्छा तर लई होती, पण बाप मनावर घे ना. मग तू सांग कशी बायको पाहिजे तुला. मग म्हणलं मी सांगतो तुला, तू कोणाला सांगू नको. मग त्यांनी सांगितलं, मी त्याला सांगितलं. काय सांगितलं? अरे ऐक मित्रा तुला सांगतो नव्या युगाची आखणी. ऐक मित्रा तुला सांगतो नव्या युगाची आखणी. अरे हुंडा पैसा नको मला, पर बायको पाहिजे चिकणी. हुंडा पैसा नको मला, पर बायको पाहिजे चिकणी.
हुंडा पैसा नको मला पर बायको पाहिजे चिकनी. हुंडा पैसा नको मला पर बायको पाहिजे चिकनी.
अरे नाकी डोळा सुंदर बांधा असं पाहिजे रुपड.
आहा की डोळा सुंदर बांधा असं पाहिजे रुपड.
हातात माझ्या येऊन पडावं सौंदर्याचं तुकड.
सौंदर्याचे तुकड, सौंदर्याचे तुकड.
जशी तनानं तशी मनानं असू गुणान देखणी. जशी तनानं तशी मनानं अशी गुणान देखणी. हुंडा पैसा नको मला, पर बायको पाहिजे.
हुंडा पैसा नको मला पण बायको पाहिजे चिकनी.
हो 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 हो. ते तुम्ही शड्डू ठोकल्यामुळे मला आठवलं, मी असं बोललो होतो. हा, मी काय सांगत होतो, बायको कशी असावी? आहो शिकलेली बायको असावी.
अय्या
ताई मी सांगतोय बायको शिकलेली असावी म्हणून शाळेत जा, म्हणजे कॉलेजला जा. आम्ही नेहमी आई वडिलांना सांगत असतो, मुलीला खूप शिकवा, तिला कलेक्टर बनवा, इंजिनियर बनवा, डॉक्टर बनवा, वकील बनवा. बापांनो जरा ऐका, मुलीला खूप शिकवा, तिला कलेक्टर बनवा, इंजिनियर बनवा, डॉक्टर बनवा, वकील बनवा, काय बनवायचं ते तुम्ही बनवा. त्या पोरीनं तुम्हाला बनवता कामा नये याची काळजी घ्या. कळलं ना? नाहीतर आमची गुड्डी कॉलेजला गेली आणि तिकडून तिकडच गुड्डी कुठं पळाली त्याचं पिटलं गेलं. आणि मग काय होतं, मग पुढचं बी ऐका, नवीन गाणं जुनं गाणं सांगतोय. मग ती गुड्डी काय सांगते आमच्यासारख्या जवळ, काय सांगते? आहो फेसबुक वरती भेटही घडली, त्याची न माझी प्रीतही जडली, त्यानं ही मला मीही त्याला नंबर एक्सचेंज केला.
बर
आणि मग काय घडलं, त्याने व्हॉट्सअप वर प्रपोज पहिला केला, त्याने व्हॉट्सअप वर प्रपोज पहिला केला.
काय काय प्रपोज पहिला केला,
आता याचे तीन कडवे वेगळे आहेत, तुम्ही युट्यूबला जाऊन सर्च करा. आपण पुढे पुढे बघूयात, आपल्याला वेळ कमी आहे, कमी वेळेत जास्त सादर करायचा आहे. अं, तर अशी शिकलेली बायको असावी असं मी सांगत होतो. पण शिकलेली मी सांगितलं किती शिकली त्याला महत्व नाही दादा, त्या शिकलेल्या बरोबर त्या ताईला संस्कार किती येते फार महत्वाचं आहे. आणि संस्कारी जर मुलगी असेल तर ती नवऱ्याला राजा बनवून ठेवते आणि स्वतः राणीसारखं राहते. आणि शिकलेली संस्कारी जर नसेल तर ती नोकरा त्या नवऱ्याला मोलकरासारखं ठेवते आणि स्वतः मोलकरीण राहते. मग ते आपल्या हातात आहे, म्हणून संस्कार फार महत्वाचे असतात. माझ्या शेजारी एक मैत्रीण राहत होती, मी तिला विचारलं, असंच लग्न नेमकं झालं तिला, दीड वर्षाच्या नंतर ती मला भेटली, मला दादा ओळखायलाच आलं नाही. का ओळखायला आलं नाही? कारण लग्नाच्या अगोदर ती अशी एकदम बारीक होती, चवळीची शेंग. आणि लग्न झालं दीड वर्षानं भेटली मला, ती मला ओळखायलाच आलं नाही. का ओळखायला आलं नाही? कारण ती एवढीच्या एवढी झाली होती. बापो, मी म्हणलं बाई ए ताई, ती म्हणली अहो, म्हणलं हे असं झालं कसं? तर ती मला सांगत होती, बरं योग्य वेळेला कॅमेरा काढला तुम्ही ऐका आता त्याच्यात हे करा. ती काय सांगत होती ऐका, मी अशी झाली कशी? आहो म्हणून मी तर खाऊन पिऊन, हो म्हणून मी तर खाऊन पिऊन झाले अशी गुटगुटीत ग, कारण नवरा माझ्या मुठीत गो बाई, नवरा माझ्या मुठीत ग. म्हणून मी तर खाऊन पिऊन, म्हणून मी तर खाऊन पिऊन झाले अशी गुटगुटीत ग, नवरा. मी तिला विचार, खरंच नवरा तुझ्या मुठीत आहे? हो. बरं नवरा मुठीत असण्यासाठी जरा बारीक वाजवा, ज्यांचे लग्न झालेले आहेत त्यांनी विशेष ऐका बारकाईनं. बरं नवरा मुठीत आहे म्हणजे नक्की तू असं काय करते? ती म्हणली बघ मी तुला सांगते तू कोणाला सांगू नको. ती मला म्हटली मी तुला सांगते तू कोणाला सांगू नको. आता मी तुम्हाला सांगतोय तुम्ही कोणाला सांगू नका. रोज सकाळी उठतोय आणि आंघोळीला ठेवतोय पाणी, मग हळूच लागतोय काणी. मागे आवाज येतोय ना व्यवस्थित? ताई येतोय व्यवस्थित आवाज? मग काय झालं ऐका. रोज सकाळी उठतोय आणि आंघोळीला ठेवतोय पाणी, मग हळूच लागतोय कानी, मग हळूच लागतोय कानी, मला म्हणतोय उठा की राणी.
मला म्हणतोय उठा की राणी.
आहो माझ्यावरती करतोय फिरती, माझ्यावरती करतोय फिरती, माझ्यावरती करतोय फिरती, माझ्यावरती करतोय फिरती, अन बसतोय चपात्याला टीक. अशा नवऱ्याला ठेव मुठीत ठेवणाऱ्या बाया नको. आईला खूप वेळच्या नंतर हसल्याला बघितलं, मला फार आनंद वाटला. काय कळतं ना, काय एकदा झालं कसं होतं, आमचे सगळे कार्यक्रम असा रंगात आला, सगळे लोक खळखळून हसायला लागले आणि एकटे आजी समोर बसले आणि त्या आजी हसतच नव्हत्या. सगळं खळखळून हसायला लागले. वेगवेगळ्या पद्धतीचे लोकांचे हसणे असतात, हे त्याच्या मांडीवर थाप टाकतंय, हसतंय, ते काय करतंय काय करतंय, आणि सगळे हसायला लागले ना, आजी हसतच नव्हत्या. आजीचं वय ब्याऐंशीच्या जवळपास असेल बघा. कार्यक्रम जसा संपला तसे काही लोक फोटो काढण्यासाठी येतात, काही म्हणतात शाहीर कार्यक्रम झाला, तुमचा कार्ड द्या, नंबर द्या वगैरे. मी सगळं बाजूला ठेवलं, आजीकडे पळत गेलो. मी जसं आजीकडे पळत गेलो तशी आजीची नात पळत आली, म्हणे शाहीर तुमचा कार्यक्रम चांगला झाला. म्हणलं ताई ते सगळं राहू दे. मी ज्यावेळेस लोकगीतं सादर करत होतो त्यावेळेस सगळे खळखळून हसत होते, आजी हसत का नव्हत्या? ती म्हणे शाहीर तुमचा कार्यक्रम खूप चांगला होता, पण आमच्या आजीला ऐकायला येत नाही म्हणे. मग असे काही चेहरे असले आमच्या समोर बसलेले असले का मग आम्हालाही प्रश्न पडतो काय नक्की झालंय काय. मी पेटीवाल्याला मारलो त्या दिवशी, म्हणजे काय नक्की झालं आता नाही त्या दिवशी, पण ते असं होत असतं. पण तुम्ही सगळे खळखळून हसतायत, मला फार बरं वाटलं. मी सांगत होतो घरातली स्त्री कशी असावी, ज्यांच्या लग्न राहिलेले त्यांच्यासाठी ऐका, सूर द्या. हम्म. आहो शिकलेली बायको असावी पण कशी नसावी ऐका. आहो शिकलेली बायको असावी पण कडक बिजली नसावी,
अरे कडक बिजली नसावी, बर कडक बिजली नसावी.
अन घराला म्हातारी असावी.
आहा.
सासूबाई नीट ऐका, घरात म्हातारा माणूस पाहिजे का नाही?
इकडं पाहिजे. आजीनं डायरेक्ट हातच वर केला, बस बस. किती आनंद असतो की हो हो पाहिजे पाहिजे पाहिजे. कारण आजी कोणाच्या तरी सासू आहेत, असाव्यात आणि असलं पाहिजे. घरात म्हातारा माणूस पाहिजे. का पाहिजे घरात म्हातारा माणूस? पडली आरुढी जगाच्या प्रचारे चालविती व्यवहारे सत्यमाना. ताई जरा ऐका, आपल्या धर्मामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये अनेक तीर्थ वार नक्षत्र आहेत. कुठल्या सणाला काय काय पूजा करायची असते हे सगळं सांगणारं कोण असतं तर घरात म्हातारा माणूस असतं. हे सगळं ऐकत असताना सगळ्या सासूबाई खुश. म्हणून सासूबाई असणं गरजेचं आहे. आपल्या सुनाकडे पाहते, ऐक ऐक. पण माझं मनातून म्हणतो, मी बाहेर नाही बोलत. मला असं मनातून वाटतं की तू गप्प राहा ना, मनातून ना, मी बाहेर नाही बोलत, कारण ती नीट राहत नाही ना. सासूबाई काय करतात माहितीये का? आमच्या इकडचे सांगतो हा, इथल्या नाही, इथल्या सगळ्या चांगल्या आहेत, कारण मला अजून तासभर थांबायचं आहे. सगळ्या सासूबाई इकडं, सगळ्या महिला पुरुष मंडळी एवढे चांगले आहेत ना, मला तर वाटलं देवच आहेत सगळे असं. पण आमच्या इकडच्या सासूबा कशा आहेत सांगतो, त्यांना काही नसतंय काम दुपारचं. आजी ऐका, आमच्या इकडच्या म्हाताऱ्यांचं, त्यांना दुपारी नसतं काही काम. मग काय करती, इकडची एक म्हातारी आणि इकडची एक म्हातारी तिसऱ्याच्याच ओट्यावर जाऊन बसते. हिनं पान काढलं तर तिला चुना मागल, ती म्हणते चुना आहे माझ्याकडे, पान तुझ्याकडे आहे का? मग त्या पान काढत बसणार, मग त्या खाणार. आणि खाताना यांचे विषय काय असतात बघ, हे काय अर्थव्यवस्थेवर बोलणार नाही. नवीन वेतन आले त्याचं काय झालं, कुठं काय बॉम्बस्फोट झाला, याचं काय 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 नाही, काय घेणं नाही. यांच्या गप्पा काय असतात बघा. बारीक आहे, बारीक आहे का? बाई माझी सून, काय हसल्या बाबा तुम्ही, पटतय पटतय, काहीच विषय नाही यांचे. माझी सून तुम्हाला सांगते बाई, बाई ऐका, तुमचं काय ऐका, आमच्या शेजारीच राहते ती. आमची सून इकडची काडी तिकडे, हिच्या माहेरची माणसं आली, ऐका ऐका लय भारी, हिच्या माहेरची माणसं आली की इकडं पळतो तिकडं पळतो, सगळं काम मीच केलं असं दाखवते, पण काम करत नाही. बरं मग हिचं सगळं ऐकून घेते ही, कारण हिच्याकडे पर्याय नाही दुसऱ्या म्हातारीकडं, काम नाही ना काय. मग ही तिचं ऐकून घेतल्याच्या नंतर ती ते पान घेऊन तोंडात टाकली, तुमचं बरं आहे, ऐका, माहेरच्या आल्यावर तरी काम करते, आमच्या इकडं तर काय. ह्या यांच्या गप्पा. मग काय होतं, ह्या म्हातारीला ह्या म्हातारीची सून येताना दिसली, मग ही हिला अपर डिप्पर देते. बघा कशी, बघा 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 बघा, हसू नका हसू नका, इकडे बघा. बरं वाटलं की नाही? आपल्याला दुसऱ्याचं ऐका वाटतं. अशा म्हाताऱ्या नाव ठेवणाऱ्या नसाव्यात. आणि म्हणून शाहीर सांगतात आपल्या या कवनामध्ये, काय असतंय असावी नसावी, तुम्ही जोर द्या. आहो शिकलेली बायको असावी पण कडक बिजली नसावी, अन घराला म्हातारी असावी पण कशी नसावी? अहो घराला म्हातारी असावी पण फुकट वटवट नसावी. हे घराला म्हातारी असावी. हा असावी नसावीचा प्रकार आहे. मग आता तुम्हाला कशी असावी सांगितली, जिजाऊ सावित्री सारखी असावी आणि अशा लोकाला बायाला नावं ठेवणारी बाई नसावी. महाराष्ट्रातल्या लोककलेतले अनेक वेगवेगळे कलाप्रकार आम्ही आपल्या समोर सादर करणार आहेत. आपण सगळं सर्वजण भरभरून मनापासून हसलात.